Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. आपण एट स्टँडर्डचा measurement and effects of heat हा लेसन छान तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. खूप छान आणि इंटरेस्टिंग लेसन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं बेसिक कन्सेप्ट तुमच्या आत्ता क्लिअर झाला तर तुम्हाला नाईन्थ, टेन्थ, इलेव्हन्थ, ट्वेल्थ सगळीकडे हा हीट लेसन आहे म्हणजे आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्या बेसिक कन्सेप्ट हीटविषयी क्लिअर करून घ्या आजच्या या व्हिडिओमध्ये. सो स्टुडंट, नेक्स्ट क्वेश्चन आहे how is heat transfer. हा हीट ट्रान्सफरचे थ्री टाईप जे आहे ऑलरेडी आपण सेवन स्टँडर्डमध्ये शिकलेलो आहोत हीट या लेसनमध्ये. कुठले आहे? That is conduction, convection and radiation. कंडक्शनमध्ये बघितलं तुम्ही सॉलिड सबस्टन्सेसमध्ये कंडक्शन होत असतं, कन्व्हेक्शन हे तुमच्या लिक्विड सबस्टन्समध्ये आणि रॅडिएशन जे आहे ते सॉलिड, लिक्विड, गॅसेस तिघांमध्ये होत असतं. मग कंडक्शनचं एक्झाम्पल जे आहे, साधे जो पदार्थ आहे, तुम्हाला मी जे कढईचं उदाहरण सांगितलं, चमचा गरम झालं, हे कंडक्शनचं एक्झाम्पल आहे. किंवा मी एक कॅन्डल घेतली, या कॅन्डलवरती काय घेतलं, एक लोखंडाचा रॉड घेतला किंवा स्टीलची स्केल घेतली, ती गरम अशी करायला ठेवली आणि त्याला वॅक्स बॉल लावल्यानंतर हळूहळू पहिला वॅक्स बॉल पडतो, दुसरा पडतो, तिसरा पडतो. हे कशाचं एक्झाम्पल आहे? कंडक्शनचं. म्हणजे कुठलाही सॉलिड पदार्थाला उष्णता दिल्यानंतर काय होत असतं, ती हीट जी आहे ती ट्रान्सफर होत असते. ठीक आहे. त्यानंतर कन्व्हेक्शन कोणामध्ये होत असते? लिक्विड. तुम्ही पाणी तापायला ठेवलं, पाणी तापवायची जी प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने होत असते ऑलरेडी आपण सेव्हन स्टँडर्डमध्ये शिकून घेतलं आहे की जे गरम पाणी आहे ते वरती असतं आणि थंड पाणी खाली असतं. पहिले तळाचं पाणी तापतं, मग ते वरती ते कंडक्शनल करंट जात असतात. ते तळाचं पाणी तापल्यानंतर ते हलकं होतं, हलकं झाल्यानंतर ते वरती जात असतं, परत वरचं जड पाणी खाली येत असतं आणि अशी पूर्ण कन्व्हेक्शनल करंटने हीट काय होत असते, ट्रान्सफर होत असते. आणि एक असं टे पॉईंट येतो की जिथे ते पाणी जे आहे ते तापायला लागत असतो. It's a convection. And radiation, शेकोटी भोवती बसला आहात आपल्याला हीट मिळते, किंवा आपण होलिका असते, आपले होलिका दहन करत असतो आपण, होळी असते, त्या होळीभोवती आपण चक्कर मारत असतो, हं त्यावेळेस आपल्याला उष्णतेचं जाणीव होत असते. It is ही कशामुळे ट्रान्सफर होते उष्णता? रॅडिएशनमुळे. किंवा आपण शेकोटी केलेली आहे, बोन फायर आहे, तुम्हाला होळीचं एक्झाम्पल दिलं, किंवा सूर्यापासून आपल्याला उष्णता मिळते, कशामुळे मिळते? रॅडिएशनमुळे. So all these are the ways to heat transfer, conduction, convection आणि रॅडिएशन. हे तुम्ही तुमच्या एक्झाममध्ये लिहायचं आहे. The next question you can see, which effects of heat do you know. कशा हीट दिल्यामुळे कुठल्या पदार्थाला काय काय होत असतं ऑलरेडी तुम्हाला या चित्रांमधून समजलं असेल. एक्सपान्शन होत असतं, पदार्थ जे आहे एक्सपांड पावत असतात, त्याचे चेंज ऑफ स्टेट हे पण सांगितलं तुम्हाला, सॉलिडमधून लिक्विड, लिक्विडमधून गॅसेस होतं. राईज इन टेम्परेचर, त्या पदार्थाचं टेम्परेचर वाढत असतं. इमिशन ऑफ लाईट, त्या पदार्थामधून आपण एखादे पदार्थ पेटवला, समजा कागद पेटवला, काय झालं, त्याच्यामधून हीट तर मिळाली पण लाईटसुद्धा बाहेर पडली. बर्निंग, ह्या सगळ्या प्रोसेसेस काय होत असतात कुठल्याही पदार्थाला उष्णता दिल्यानंतर होत असते. Then question number four is diagram which are the effects of heat. तुम्हाला वेगवेगळा डायग्राम दिलेला आहे.
त्या डायग्रामवरून तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे की काय काय इफेक्ट्स तुम्हाला जाणवत आहे. सगळ्यात पहिले काय दाखवलेलं आहे, that is water start boiling. हां, तुमचं गॅसवरती एक भांडं ठेवलं आहे, त्याच्यात पाणी उकळताना दिसते, means boiling, increasing the temperature of any substance. This is the first effect. दुसऱ्या डायग्राममध्ये काय दिसते तुम्हाला, that is ice starting melting. Melting is also effect of heat. त्या बर्फाला उष्णता मिळाली, तो मेल्ट झाला. त्यानंतर तिसऱ्या याच्यामध्ये मॅचस्टिक, मॅचस्टिक ज्यावेळेस आपण ती घासत असतो, घासल्यानंतर काय होत असतं, सल्फर असतो त्याला लावलेला, त्या फ्रिक्शनमुळे ती पेटत असते, त्याच्यापासून आपण हीट मिळत असते. त्यानंतर हॉट एअर बलून तुम्हाला एक्सप्लेन केलेलंच आहे. हॉट एअर बलूनमध्ये एअर जी आहे ती तापत असेल, त्याच्यामुळे तो जो बलून आहे तो हवेमध्ये उंच उडत असतो. Are the sources of heat. आपल्याला आपण म्हणतो ही उष्णता उष्णता आहे, उष्णता कशापासून मिळते? फक्त petrol, D L diesel, C N G किंवा तुमचा एल पी जी असं एवढं जाळून आपल्याला हीट मिळत नाही. सगळ्यात महत्त्वाचा या संपूर्ण जगाला उष्णता प्रोव्हाइड करणारा एक सोर्स देवाने निर्माण केला आहे, पण तो सोर्स आहे all of you know, that is sun is the main source of energy which provide heat and light to whole world. Uh, some, the sun is the biggest source of uh, energy or heat uh, from which we get uh, heat. Okay, तुम्हाला जर कोणाला प्रश्न आला की which is the biggest source of source of energy, तुम्ही काय लिहिणार? सन. उष्णता सगळ्या संपूर्ण जगाला कशापासून मिळत असते? तुमच्या सूर्यापासून मिळत असते. आता तुम्ही जर सूर्याच्या पृष्ठभागाचा जर आतून अभ्यास केला, सायंटिस्टने काय सांगितलं आहे, अगदी हॉट सूर्याचा जो पृष्ठभाग आहे, आतून जो कोर आहे तो इतका इतका जास्त हॉट आहे की आपण त्याच्याजवळ जाऊच शकत नाही. आपण अगदी आपल्या दंतकथा पण ऐकल्या आहे की आपले जे मारुती आहे ते मारुती सूर्याला पकडायला गेले होते तर ते बेशुद्ध होऊन पडले होते. त्याच्यानंतर आपण काही सायंटिस्ट पण सायंटिस्ट पण सूर्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला, पण ते स्पेसशिप आहे ते बंद झाले, हे पण माहिती आहे. मग लाखो किलोमीटर दूर असलेला हा सूर्य कितीतरी किलोमीटर दूर आहे. किती किलोमीटर आहे कॉमेंटमध्ये लिहा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सूर्य पृथ्वीपासून किती अंतर आहे. एवढ्या लाखो किलोमीटर दूर असलेला हा सूर्य आपल्या पृथ्वीला उष्णता देतो. मग तुम्हाला बारा वाजेचं थोडंसं जे ऊन आहे ते सहन होत नाही, आपल्याला चक्कर येत असतात. हं म्हणजे तो अगदी थोड्या वेळासाठी आठ मिनिटासाठी उष्णता आपल्याला पृथ्वीला पृथ्वीला देत असतो. म्हणजे थोडीशी पृथ्वी काय करत असते, रिसीव्ह करत असते. तेव्हा तुम्ही जर सूर्याच्या जवळ गेले तर काय परिणाम होईल आपण विचारच करू शकत नाही. ते स्पेसशिप नाही, कोणीच राहू शकत नाही, कारण ह्या सूर्याच्या पृष्ठभागामध्ये त्याचं जे आतलं कोर आहे, it is a hot air, हा म्हणजे तप्त अशा वायूंचा गोळा आहे असं म्हणतात. सूर्य काय आहे, तप्त अशा वायूंचा गोळा आहे की ज्याच्यामध्ये कंटिन्युअस काय होत असतं, न्यूक्लिअर फ्यू फ्युजन होत असतं. आता न्यूक्लिअर फ्युजन काय आहे तुम्ही जेव्हा हायर स्टँडर्डमध्ये जाल त्यावेळेस तुम्हाला समजणार आहेतच, पण न्यूक्लिअर फ्युजनमध्ये काय होत असतं, that is it is made up of hydrogen and helium. Hydrogen J nuclei आहे it Fuses together to forms the helium nuclei. हायड्रोजनचं हेलियममध्ये continue रूपांतर होत असतं आणि असे स्फोट घडून येत असतात त्याच्यावरती. या स्फोटांमधून हीट एनर्जी बाहेर पडत असते, लाईट एनर्जी बाहेर पडत असते आणि ती थोडी पृथ्वीवर येत असते आणि ती आपल्याला मिळत असते. Clear everyone? मग परीक्षेला पाच मार्कासाठी प्रश्न येणार आहे, which are the sources of heat. त्याच्यामध्ये पहिला सोर्स तुम्ही लिहिणार आहात सन. तुम्ही सनमध्ये पॉईंट कसे करणार, पॉईंट वाईज उत्तर लिहिणं महत्त्वाचं आहे. Sun is the biggest source of heat. Earth receive heat and light from the sun. Then a large amount of heat is generated due to the nuclear fission which it takes place in at the center of the sun. हा सेकंड पॉईंटमध्ये लिहिणार. थर्ड पॉईंटमध्ये that is hydrogen nuclei fuses to together to forms the helium nuclei and it generates the heat and some amount of heat get receive by earth. Okay, मग काय होत असतं, हायड्रोजन आणि हेलियम न्यूक्लिआय फ्यूज होत असतात आणि हीट जनरेट होत असते आणि त्याच्यातली काही हीट पृथ्वीला मिळत असते, त्याच्यातली काही लाईट पृथ्वीलाही मिळत असते. असे पॉईंट्स तुम्ही छानपैकी लिहायचे आहे. सो स्टुडंट, तुम्हाला समजलं असेल, आपण ऑलरेडी सेवन स्टँडर्डमध्ये किंवा तुम्हाला माहिती असेल there are the three isotopes of hydrogen. हायड्रोजनचे isotopes पण तुम्हाला माहिती आहे, हायड्रोजन, ड्युटेरियम, ट्रिटेरियम ह्या सगळ्यांमध्ये मग सूर्याचा जो पृष्ठभाग आहे त्यांच्यामध्ये हे आयसोटोप काय होत असतं, याचं कन्व्हर्जन न्यूक्लिअर फ्युजन होत असतं आणि त्याच्यामधून it generates the heat and it the process of some from this process it reaches the earth and in the form of light and heat. अशा पद्धतीने सूर्यापासून काय मिळत असते, आपल्याला उष्णता मिळत असते. So this is the first source of light and heat. Heat आपल्याला सगळ्यात पहिले कोणाकडून मिळते, सनपासून मिळत असते. So next source you can see that is earth. पृथ्वीसुद्धा उष्णतेचा एक सोर्स आहे, माहिती तुम्हाला. As the temperature at the center of the earth is high and the earth is also a source of heat, this heat is called as a geothermal heat. तुम्ही सगळ्यांनी पृथ्वीच्या गाभ्याचा अभ्यास केला असेल जॉग्राफीमध्ये वगैरे. पृथ्वीच्या गाभ्याचं टेम्परेचर तुम्हाला माहिती किती जास्त असतं, four thousand degree, five thousand डिग्रीच्या वरती टेम्परेचर. तुम्ही विचार करा, one thousand seven hundred and thirty फायला तुमचं लोखंड वितळत असतं, लोखंडाचं पाणी तयार होत असतं त्या पद्धतीनं एवढ्या टेम्परेचरला सतराशेच्या आसपास. मग तुम्ही चार हजार डिग्री टेम्परेचर किती असेल याचा विचार करा. त्या पृथ्वीच्या गाभ्याच्या अगदी जवळ सुद्धा जाऊ शकत नाही, एवढं हॉट टेम्परेचर ह्या पृथ्वीच्या अंतर्गाभ्यामध्ये असतं आणि त्या एनर्जीला आपण म्हणत असतो geothermal energy. So that's why earth is a important source of heat. So student, next energy आहे केमिकल एनर्जी. केमिकल एनर्जी सुद्धा पासून सुद्धा आपल्याला हीट मिळत असते. कशा पद्धतीने? When fuels get burn like wood, coal, petrol, diesel, kerosene They contact with the oxygen in the air and chemical reaction occurs between them, fuel and oxygen, and heat is generated by this process. असं तुम्ही लिहायचं आहे. म्हणजे काय होत असतं नेमकं, ज्यावेळेस तुम्ही पेट्रोल, डिझेल, केरोसिन, वूड हे सगळे जाळत असतात, या पदार्थांचं ज्वलन होत असतं. पेट्रोल तुम्ही गाडीमध्ये टाकलं, डिझेल टाकलं किंवा केरोसिन टाकलं काही ठिकाणी, ते काय होत असतं, बर्न होत असतं आणि बर्न झाल्यानंतर त्याचा ऑक्सिजन बरोबर केमिकल रिॲक्शन होत असते हवेतल्या आणि काय होत असतं, हीट ही जनरेट होत असते. सो स्टुडंट, ज्यावेळेस आपले हे फ्युएल्स आहे, पेट्रोल आहे, डिझेल आहे, वूड, केरोसिन ह्या सगळ्यांचं ज्वलन होत असतं. म्हणजे आपल्या गाडीमध्ये पेट्रोल टाकलं, डिझेल टाकलं किंवा सी एन जी गॅस भरला. काही गाड्या ज्या आहे एल पी जी सिलेंडरवरती सुद्धा चालतात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग ते नेमकं काय होत असतं, त्यातून काय होत असते, when they reacted with oxygen in the air, there is a chemical reaction and heat is produce. On that heat they runs the vehicles. म्हणजे त्या हीटवरती ते व्हेकल्स रन करत असतात. म्हणजे यातून पण काय होत असते, आपल्याला हीट ही मिळत असते, हीट ही जनरेट होत असते. So first source is a sun, second source is a earth and third source is a chemical energy. Chemical एनर्जीमध्ये तुम्ही पेट्रोल, डिझेल लिहा, त्याची ऑक्सिजन बरोबर रिॲक्टर होते, केमिकल रिॲक्शन होते आणि हीट ही जनरेट होत असते. असं तुम्हाला इंग्लिशमध्ये लिहायचं आहे. कशा पद्धतीने, when fuels like wood, coal, petrol, diesel, kerosene get burn, they reacted with the oxygen in the air, there is a chemical reaction and it forms the heat. Okay, the next one is electrical energy. Electrical energy पासून सुद्धा हीट मिळत असते. In a daily life several gadgets which runs on the electric, like electrical geyser, electrical press, electrical heater is there, uh, and the, the heat is generated when uh, electricity gets supplied to all these instrument. अशा पद्धतीने लिहिणार. ठीक आहे. म्हणजे काय होत असतं, समजा तुम्ही इलेक्ट्रिकल प्रेस आहे तुमची, डेली लाईफमध्ये खूप सारे एक्झाम्पल आहे ज्यातून हीट जनरेट होत असते. इलेक्ट्रिकल प्रेस आहे, बटन दाबलं लगेच तापते, आपण कपडे प्रेस करू शकतो. हीटर, बटन ऑन केलं लगेच गरम पाणी मिळणार. गिझर सेम लाईक दिस. असे खूप सारे सोर्सेस आहे की ज्याच्यातून हीट जनरेट होते. तुम्हाला सांगितलं कोरोनाच्या काळामध्ये एक मशीन आलं होतं, वाफेचं मशीन, ते बटन दाबलं की ती वाफ निर्माण व्हायची, ते पाणी उकळायचं आणि आपण ती वाफ घ्यायचो आपल्याला स्वतःला प्रोटेक्ट करण्यासाठी. मग अजून कुठले कुठले इन्स्ट्रुमेंट आहे की जे इलेक्ट्रिसिटीवरती चालतात आणि ज्याच्यातून हीट जनरेट होते, जरा कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका. त्यानंतर वाफेचं इंजिन होतं पूर्वी, वाफेच्या इंजिनवर पूर्ण आपली रेल्वे चालत होती वाफेच्या इंजिनावरती. ठीक आहे, स्टीम इंजिन होतं. So all these are the examples in a daily life which in which electric due to the electric energy heat is generated. Okay, in मग तुम्ही कुठलेही एक्झाम्पल लिहा आणि ह्या एक्झाम्पलमध्ये इलेक्ट्रिक एनर्जीमुळे हीट जनरेट होते असं तुम्हाला लिहायचं आहे. ठीक आहे. So the next one is the atomic energy. So after sun, जे सूर्यानंतर, सूर्य सगळ्यात मोठा एनर्जीचा सोर्स आहे, त्या या सूर्यानंतर सगळ्यात मोठा एनर्जीचा सोर्स असेल पृथ्वीनंतर तर तो आहे ॲटॉमिक एनर्जी. आता काय आहे atomic energy? A huge amount of heat is produce in this way, that is very short time. एका थो अगदी थोड्या वेळामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला हीट मिळत असते, एनर्जी मिळत असते. When the nuclei of some elements like a uranium or thorium is bombarded with the neutrons.
ओके, असं लिहायचं आहे. म्हणजे नक्की काय होणार आहे, तुम्हाला माहिती आहे युरेनियम आणि थोरियम हे हे काय आहे, असे मेटल्स आहे की ज्याच्यातून कंटिन्युअस हीट बाहेर पडत असते. हं, मग याच्यावरती न्यूट्रॉन्सचा मारा केला जात असतो आणि तुमचं जे युरेनियम वन न्यूक्लिआय आहे त्याचं टू न्यूक्लिआयमध्ये काय होत असतं, ब्रेकडाऊन होत असतं. न्यूक्लिअर इथे काय होत असतं, फिजन होत असतं. सनमध्ये आपण फ्युजन बघितलं, इथे काय होत असतं, न्यूक्लिअर फिजन, म्हणजे एका न्यूक्लियरचे दोन तुकडे होत असतात. न्यूक्लिअर सूर्यामध्ये काय होत असतात, ते एकत्र येत असतात आणि फि फिजनमध्ये ते लांब जात असतात. म्हणजे जे ॲटॉमिक एनर्जीमध्ये आहेत एकापासून दोन तयार होतात आणि सूर्यामध्ये काय होत असतात, दोनांपासून एक तयार होत असतं. म्हणजे हायड्रोजन हेलियम काय होत असतात, फ्यूज होऊन लाईट आणि हीट ही निर्माण करत असतात. ठीक आहे, सो अशा पद्धतीने हा डिफरन्स पण तुमच्या लक्षात आला असेल की सूर्य असेल की फिजन लिहायचं की फ्युजन लिहायचं, सांगा बरं. सूर्य असेल तर लक्षात ठेवायचं न्यूक्लिअर फ्युजन लिहायचं आहे आणि ॲटॉमिक एनर्जी असल्यानंतर काय nuclear fission, F I double S I O N लिहायचं आहे. सो कॉमेंटमध्ये लिहा सूर्यामध्ये कोणत्या पद्धतीने इलेक्ट हीट जनरेट होते आणि तुमच्या ॲटॉमिक एनर्जीमध्ये कुठल्या पद्धती, whether it is nuclear fusion or nuclear fission. So हा डिफरन्स तुम्हाला कोणी सांगणार नाही, तो मी आज क्लिअर केलेला आहे. कॉमेंटमध्ये लिहा कोणामध्ये न्यूक्लिअर फिजन होतं आणि कोणामध्ये न्यूक्लिअर फिजन होत असतं. So this is one of the most important source of energy. Atomic energy आपण क्लिअर केलेला आहे. फर्स्ट आपण सन बघितला, earth, then chemical energy, then electrical energy and the next one is the atomic energy. Atomic एनर्जीमध्ये काय लिहायचं हे पण सांगितलं. It is a huge huge amount of energy or heat is produced in this in this way in a very short time when the nuclei of some elements like uranium and thorium are bombarded with the neutrons and this uh, nuclei get converted into two types of nuclei by the nuclear fission reaction. Okay, and the last source of uh, heat is given in your textbook, that is air. A large amount of heat is present in the air around us. आपले जी हवा आहे त्या हवामध्ये हवेमध्ये सुद्धा उष्णता असते, सूर्यापासून मिळाली ती. बघा कधी कधी आपल्याला खूप गरमी होत असते, खूप उष्णता, आपण म्हणतो की हवा खूप तापलेली आहे. ठीक आहे, कधी कधी थंडी वाजत असते, म्हणजे हवेमध्ये हीटचं प्रमाण काय आहे, कमी आहे. So a large amount of heat is present in the air around us. So this is also source of heat. हो, अशा पद्धतीने सहा sources: sun, earth, chemical energy, electrical energy, atomic energy and sixth one is the air. मग आता पाच मार्काला हंड्रेड पर्सेंट पेपरला हा प्रश्न विचारला जाईल, त्यावेळेस तुम्ही कशा पद्धतीने एक्सप्लेन करणार. मग इथे तुम्ही डायग्रामॅटिक पण रिप्रेझेंटेशन करू शकतात. मध्ये काही विद्यार्थ्यांना आउट ऑफ बोर्डाला ninety seven ninety eight marks मिळवायचे असतात, त्या विद्यार्थ्यांसाठी किंवा सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी सांगते, असा जर प्रश्न आला तर तुम्ही तुमची कल्पक बुद्धी इथे वापरू शकतात. सोर्सेस ऑफ हीट असा मध्ये चौकोन काढा, तिथे सोर्सेस ऑफ हीट आणि त्याला असे ॲरो दाखवा, फ्लो चार्ट सारखं दाखवा की कशा कशापासून एनर्जी मिळते. तुमची कल्पकता पण दिसेल की हा विद्यार्थी हुशार आहे.
कशापासून मिळते? हां, सनपासून मिळते. एका ॲरो करून सन दाखवा, त्याला गोल करा. अर्थपासून मिळते, electrical energy, chemical energy, atomic energy, air, असे सहा तुमच्या प्रकारे एनर्जी मिळते. आणि खाली एक्सप्लेन करा, सन विषयी थोडीशी माहिती लिहा, मग तुमच्या अर्थविषयी लिहा, electrical energy, chemical energy, atomic energy, एअरविषयी थोडीशी माहिती लिहा. आणि तुम्हाला मग सोर्सेस ऑफ हीट हा जर प्रश्न आला तर तुम्हाला hundred percent out of marks इथे मिळणार आहे. सन आला तर सनविषयी तुम्ही इन्फॉर्मेशन लिहिणार आहात, इले केमिकल एनर्जीमध्ये पेट्रोल डिझेलविषयी लिहिणार आहात, इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये तुमच्या डेली लाईफमधले जे गॅजेट्स आहेत ते गरम झाल्यानंतर हीट कशी मिळते, ॲटॉमिक एनर्जीमध्ये तुम्ही युरेनियम आणि थोरियमविषयी लिहिणार आहे आणि एअरविषयी large amount of heat is present in the air असं लिहिणार आहात. सो अशा पद्धतीने आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण सोर्सेस ऑफ हीट काय आहे, आपल्याला ही उष्णता ह्या सगळ्या सोर्सेसमधून कशा पद्धतीने मिळते ते क्लिअर केलं आहे. कसा वाटला हा व्हिडिओ कॉमेंटमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.